प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमात पालकमंत्री गिरीश महाजन यांनी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव जाणीवपूर्वक न घेतल्याने राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या प्रकारामुळे देशातील व राज्यातील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आला आहे. नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमात महाजन यांनी जबाबदारी झटकणारे वक्तव्य करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव टाळल्याचा आरोप करण्यात येत आहे. या प्रकारावर नाशिक येथील वनरक्षक अधिकारी माधवी जाधव यांनी आक्षेप नोंदवून निषेध व्यक्त केला आहे. संविधानामुळेच आज देशातील प्रत्येक नागरिकाचे अधिकार सुरक्षित असून त्याच संविधानामुळे गिरीश महाजन मंत्रिपदावर आहेत. असे असताना संविधान निर्मात्यांचा उल्लेख न करणे म्हणजे त्यांचा जाणीवपूर्वक अपमान असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. अशा विसरभोळ्या व्यक्तीला मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नसल्याचे सांगत दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने गिरीश महाजन यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या मागणीसाठी बाळापूर येथे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील संजय उमाळे, प्रकाश तायडे, राजू नाईक, गुलाब उमाळे, देवानंद अंभोरे, स्वप्नील डोईफोडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.